तरी सांगितलं.
मला सांगितलं तरी हां, तरी पण मी लेकरांना म्हणलं चहा बिस्किट द्या म्हणलं, मग येईल तर आपण दवाखान्यात जाऊ म्हणलं, इथं काय करायचं आपल्याला.
शॉक बसून
तरी नाही म्हणले. मग आमचे कनेरवाडीचे एक पोलीस आहे, ते रिटायर झाले. मग ते आले आणि म्हणले ताई काय झालं? मी म्हणलं काहीच नाही. रात्री काय झालं तर भाऊजी केव्हा आलते? आणि मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, मला तर हसून हसून गेलेला माणूस आता असं डायरेक्ट इतकं निर्घृण हत्या होईल कळतंय का आपल्याला? मग मी म्हणलं काहीच नाही म्हणलं, तुळजापूरला जायचं म्हणले आणि हे म्हणायलेत की आणायलेत म्हणून. मग ते टचकन रडले.
हां.
हां, ते जे पोलीस होते रिटायर झालेले ते रडले. रडले की मग मी सगळ्यांनाच म्हणलं तुम्ही कुणीच माझ्या कामाचे नाहीत म्हणलं, तुम्ही सगळ्यांनी मला धोका दिला म्हणलं, माझ्या नवऱ्याचं काहीतरी झालंय मला सांगा म्हणलं, सांगाच म्हणलं माझ्या नवऱ्याचं काय झालंय ते.
हं.
मग तरी पण कोणीच म्हणेना. मग ही माझी चुलत बहीण आली आणि म्हणली तुझं लय वाटोळं झालं म्हणली, वाटोळं झालं म्हणल्यास म्हणलं काहीतरी झालं म्हणलं, मी माझ्या नवऱ्याचं मी केलं. मग मला मी होशमध्येच राहिले नाही त्या दिवशी वेळभर,
हो वाटते.
काहीच मला कळालंच नाही काय झालं, कशी त्याची माती कशी केली, काय काय केलं, असं मला काहीच कळालं नाही त्या दिवशी.
म्हणजे आठवतच नाही, साहजिक आहे, शॉक म्हणजे.
आठवत नाही. मग एवढं म्हणायचंय मला, का केलं? मग पोलीस यंत्रणा काय करते आपली? हां, न्याय देऊ शकत नाही का मग पोलीस यंत्रणा?
पण मग पुढे काय झालं? काय म्हणजे काही इन्क्वायरी नाही, काय नाही, काय नाही?
इन्क्वायरी एफ I five हे केला, फाडला यतिरांनी केला, त्यांच्या नावानेच सगळं केलं. मग डायरेक्ट सानप सर म्हणून होते, सानप सर होते ते भाऊला डायरेक्ट काय म्हणले, आता तू समजून घे म्हणले आणि एल सी बी दाखल कर म्हणले गुन्हा औरंगाबादच्या हायकोर्टात.
एल सी बीला गुन्हा वर्ग कर म्हणले होते.
हां, वर्ग कर म्हणले. मग गुन्हा वर्ग केला.
ताई आपण ते तीन तीन मध्ये
अशोक मुंडे.
ते त्यांचे भाऊ इथं,
पळा.
एल सी बीला गुन्हा वर्ग कर म्हणून आपण लेटर बी दिलं ताई.
त्यांचे ते भाऊ इथं.
निवेदन घ्या ना, हे घ्या, निवेदन आहे.
परळी बंद केली ताई.
पप्पा, हे घ्या.
परळी बंद केली नंतर आम्ही.
हां.
सोळा तारखेला आपण सोळा
हां.
हां हां मग
परळी बंद केली तरी आपल्याला ह्याने हे केलं नाही तपासात. आणि ह्यांना अठ्ठावीस तारखेला अठ्ठावीस डिसेंबर दोन हजार चोवीसला आरोपी अटक करतो म्हणले आणि एकतीस डिसेंबरला म्हणले एल सी बीला गुन्हा वर्ग कर. मी म्हणलं का? म्हणले दबाव यायला आहे राजकारणापोटी काही काही सांगितलं नाही त्यांना.
दबाव म्हणजे?
P I Sanap, P I Sanap
कोण म्हणलं तसं?
P I Sanap.
आता आहे का ते इथंच?
नाही याला उस्मानाबादला.
नाही, त्याची बदली लगेच केली.
एकवीस दहा तेवीस रोजी नेहमीप्रमाणे
हां.
त्याच्यानंतर ताई आपण एल सी बीला गुन्हा वर्ग करा म्हणून एक त्यांना अर्ज केलेला आहे.
त्यांनी लेखी दिले, त्याच्यात लेखी दिलं होतं ना सहाना पण?
नाही, त्यांना नाही दिलं लेखी.
पण मग तुम्हाला कोणीच लोकली मदत नाही केली?
लेखी कोणी कोणीच नाही मदत केली.
मी साहेबाकडे पाच सहा वेळेस गेलो.
हां, मुंडे साहेबाकडे माझे वडील स्वतः खुद गेले. मुंडे साहेबाकडे धनंजय मुंडे साहेब गेलते.
कोण मुंडे साहेब? अच्छा अच्छा.
हा, गेले होते. असं गेला नव्हता आम्ही, असं नाही.
म्हणजे मंत्र्यांकडे.
आमच्या पद्धतीने आम्ही हां मंत्र्यांकडे गेलो, आमच्या पद्धतीने आम्ही गेला होता. मग त्यांनी पण फोन केले होते. मग ते पुढं काय झालं ते नाही सांगितलं आम्हाला. आमच्या पद्धतीनं ताईकडे गेलात, भाऊकडे गेलात, दोघांकडे गेलात. का तर आपले ते ज हां पोलीस स्टेशनला काहीच केलं नाही.
पण पोलीस स्टेशनने काय केलं?
ते जे पोलीस स्टेशन तपासात होते
हा, सांगतो.
हां
त्याची प्रमोशन झालं, म्हणजे पोलीस स्टेशन भेटायचं.
हं.
अगो बाई,
हां, प्रमोशन झालं त्या पोलिसाचं.
कोण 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 होता Sapkal, A P I Sapkal, A P I Dahiphale
हां
दहीफळे कुठं इथं होता का?
इथं इथं आपल्या तपासात होते.
म्हणजे ज्यांनी
इथं होता
हां
मदत नाही केली तर
तिथून तिथे गेला
महाजन पण होते
म्हणजे ह्यांना जे
प्रमोशन नाही, तिथून तो ह्याला गेला.
ते.
नाही नाही म्हणजे ज्यांनी ह्याला मदत नाही केली त्याला प्रमोशन मिळालं.
शिरसाळा इथून गेला.
हां, त्यांना मग प्रमोशन मिळालं.
मग पी एस आयचा पी आय झाला तो दहीफळे तिथून.
हां, ते महाजन म्हणायचे पण इथं होते त्यावेळेस.
ए पी I Sapkal Mangal
कोण Mahajan?
ते केजला गेल्या
ती माझ्या केजला जी होते तीच
अगो
ते पण इथं होते.
ती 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 त्यांच्या आरोपीमध्ये
बाई, तेच होते ते.
पुन्हा सचिन सानप म्हणून बी एक पी आय होते.
ते जे झाले ते सगळ्या दोन सगळे तिथंच होते.
हां
बापरे.
सचिन सानप नाही, सत कॉन्स्टेबल आहे तो, एल सी बीला गेला असता.
हां हां. आणि आम्ही मी न वडील जेव्हा गेला होते, चोरमुले सर आलेले होते विजिटला.
हे तुमचे वडील आणि हे तुमचे सासरे.
हां, हे सासरे, हे सासू.
आणि भाऊ.
हां, ते भाऊ ते धीर आहेत. ते सगळं हम्म.
आता मुलगा जा, काय आई वडिलांचं दुःख.
म्हणजे करता दासा लेकींसारखा त्यांना होता.
न्याय न्याय व्यवस्था नावाची काही गोष्टच नाही यार बीडमध्ये.
नुसती सर्दी बी झालं म्हणले तर. हां हां
बापा दुःख
म्हणजे लॉ अँड ऑर्डर वगैरे वगैरे सगळं फक्त
हां.
दिला.
कागदावर आहे.
कागदावर म्हणजे आम्हाला न्याय दिलाच नाही, काहीच केलं नाही आमच्या केसमध्ये.
ताई, ह्याच्यामध्ये
पण
म्हणजे एक चिलट कसं मेलं आणि ते फेकून दिलं
एल सी बीला गुन्हा डोकून हे करा
वर्ग करा म्हणून त्याला एक आपण निवेदन
तसं केलं. हम्म.
लेटर दिलं, त्याच्यात पण आहे ते.
दिलेलं आहे, तरी एल सी बीला गुन्हा वर्ग केला.
ते सगळी फाईल आहे ना, सगळी फाईल बघ.
हां,
पुढे झालं काय ह्याचं?
काहीच
काहीच नाही,
काही नाही झालं.
नाही झालं, दाबलं गेलं
काहीच नाही.
काहीच नाही.
प्रकरण.
आरोपी आतापर्यंत अटक नाही, अटक नाही.
दुरुळा पडला त्याच्यात, अटक नाही, काहीच नाही त्याचा.
पण काय एव्हिडन्स काहीतरी काहीतरी.
आता हे नवीन एस पी आलेत का, नवीन एस पीला दोनदा भेटला.
हम्म.
पहिल्यांदा भेटलं त्यांनी म्हणले मी नवीन
हम्म. मी खुद जाऊन भेटले.
हो, तुम्ही गेला
आलोय, एक चार पाच दिवसात होतो.
हां, दोन वेळेस गेले मी.
बघितलं मी.
आणि नंतर दुसऱ्यांदा भेटलो तेव्हा यांनी पथक तयार केले.
हां.
आता एक एक पी आय आणि चार कॉन्स्टेबल दिले. आणि हे म्हणते तपास करायला तपास पंधरा दिवस झाले, हे बी तसंच बनायले.
तसंच आहे.
नाही तरी तरी म्हणजे ही
आता मी उपोषणाचा
आणि जो
केस ही दबली
निर्णय घेतलाय ताई, सांगू.
अरे नाही नाही, उपोषण करू नका, थांबा.
हां.
ही दबलेली केस फक्त या ताईमुळे वरती आली.
हम्म. हम्म.
या ताईने तर
सर, माझे लेकरं नुसते चिमणी म्हणी बघत येतो सर.
तुमच्या डेअरी.
संध्याकाळचं लय आम्हाला त्रास होतोय माहिती का? रात्र झाली की दीड वर्ष झालं मग आमच्या आज आता गेल्यावर माणूस वाटतंय आम्हाला. इतकं आमच्या काळजात भरून येतंय माहिती का? किती लेकरांचं भविष्य पुढं किती अवघड आहे सांगा बरं.
ओहो.
एवढे एवढे माझे लेकर तर काय माझं भवितव्य काय आहे पुढं? न्याय सध्या नाही म्हणजे प्रशासन कसं आहे सांगा ना.
पाणी पी, पाणी.
पाणी पी, पाणी पी, पाणी.
बाळा शांत व्हा थोडं.
नाही, तुम्ही रडू नका ताई, काय होईल, पोरं लेकरं रडायला लागले.
ताई, तुम्ही थोडं शांत व्हा.
कशी जगत असतील
ही लेकर परत
हा
संदीप, कशी मुलं जगत असतील विचार
हो ना.
ताई, थोडं तुम्ही शांत व्हा ना, लेकरं.
कर.
त्या आहेत म्हणून तरी उभे आहेत, नाहीतर काहीच खरं नाही.
हा, मी खंबीर आहे म्हणून, नाही तर माझे वडील बी इतके दिवस राहिले नसते आणि माझ्या भावात बी काही राहिलं नसतं.
हम्म.
ते माझ्या खंबीरपणे पाठीमागे बोरवेलच्या
भाऊ काय करतात?
माझा बोरवेलचा व्यवसाय.
गाड्या चाल.
आणि ताईंचं शिक्षण खूप कमी आहे, दहावीच आहे, काहीच नाही कुठं त्यांना करण्याचं.
हां हां कमी दहावी झाली. हां, काहीच नाही. पुन्हा लेकरांचं आता भवितव्य पुढं.
कोण बघतं मग आता?
आता सध्याला तेच बघतोय, भाऊच बघतोय सगळं.
भाऊच बघतो.
हां, कनेरवाडीला.
तुम्ही कुठे राहता?
इथंच गाव शेजारचं.
एकच गाव आहे ढोकला कनेरवाडी, जवळ जवळ एक
हां हां पूर्ण
जवळजवळ.
दोन किलोमीटर.
परळीतच सगळे, परळीतच आले.
मला माळव्याची पिशवी सध्या ताईवरी आणून देतो माझा भाऊ. असा फोन करे लेकरं ट्युशनला, मला घरी लेकरं येऊस तर अशी काळजात धडधड होते की त्याचे पप्पा असे गेले तर लेकरांचं पुढं काय आहे? आ?
तेवढा मोठा खून होतो, इन्क्वायरी कशी होत नाही मग?
इन्क्वायरीचं काय ते सील पण केलं नाही.
हे प्रकरण झालं ना ताई, त्याच्यानंतर ह्या बोलल्या इतके दिवस ह्या ते घाबरलेच होते.
हम्म.
आता हे आता पुढं येऊन ह्याच प्रकरणात ज्याला ज्याला त्रास
आधार नाही ना, ही लोक घाबरतात आम्ही.
आधारच नाही.
ते घाबरतात लोक.
झाला पुढे येऊन बोलतात.
हां
अहो, मी सांगितलं, बँक भांगर फॅमिली एवढी मोठी फॅमिली बाहेर पडायला घाबरते. ते आता कसं बसं कसं बसं मी बोलतं केलं त्यांना.
दहशत.
सगळ्यात आधी आव्हाड साहेबांनी विधान भवनात इन्शुरन्स केला नागपूरला.
हां, पहिल्यांदा आव्हाड साहेबांनी केलं कवा ते ब- बीडचे हे व- आत्महत्या करून वारले का त्यावेळेस मुंडे, चाळीस वर्षे मुंडे म्हणून तुम्ही उल्लेख केला होता त्यावेळेस.
अच्छा अच्छा, माहिती आहे.
तीन महिन्यातच तीन महिन्यातच त्यावेळेस तीनच महिने झालं त्यांना हे होऊन का तीन दोन महिने झालं की त्यावेळेस आम्ही क्लिप.
तीन चार महिने झालेला असेल त्यावेळेस.